नमस्कार, आज आहे श्रावण सोमवार आणि नागोबाचा पण उपवास आहे आज. त्यामुळे मी रोजची देवपूजा आणि नागोबाची पूजा करून घेतलेली आहे. फुलांनी छान डेकोरेशन केलेलं आहे आणि आता सोमवारची पूजा पण करून घेणार आहे मी. रांगोळी पण छान काढलेली आहे, हळदी कुंकू टाकलेले रांगोळीवरती आणि एका प्लेटमध्ये गणपती घेऊन त्याला पंचामृताचा अभिषेक आणि परत पाण्याचा अभिषेक आणि स्वच्छ पुसून तांदूळ ठेवून त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे गणपतीची आणि त्याला गंध, अक्षता, फुलं वगैरे वाहून घेतलेले आहेत. वस्त्रमाळ पण वाहिलेली आहे, नैवेद्य अर्पण केलेला आहे, धूप दीप पण दाखवलेला आहे. अशा प्रकारे गणपतीची पूजा झाली आणि एका ताटामध्ये महादेवाची पिंड घेऊन आधी पाण्याने, शुद्ध पाण्याने आंघोळ घालून घेतले, परत पंचामृताचा अभिषेक करते आणि पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर परत पाण्याने पिंड स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाण्याने व्यवस्थित धुवून घेतले, परत एक लोटा जल घातलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये 2 लोटे जल घालायचे असतात, त्यामुळे मी परत तेही 2 लोटे जल घालून घेतलेलं आहे. एका लोट्यामध्ये सफेद फूल आणि एका लोट्यामध्ये बेल घालून महादेवाला अर्पण केलेलं आहे मी. आणि आता पिंड स्वच्छ करून ताटामध्ये, तांबड्या ताटामध्ये ठेवलेली आहे, त्याच्यात अक्षता टाकून बेलपत्र ठेवले आहे आणि त्याच्यावरती पिंड ठेवलेली आहे. पिंड कधीही खाली ठेवायची नाही आहे, बेलपत्र ठेवूनच मग त्याच्यावरतीच पिंड ठेवायची असते. आणि आता महादेवाला भस्म, गंध, अक्षता, फुलं वगैरे अर्पण करते मी. आणि पिंडीच्या प्रभावळीवरती ना, म्हणजे जिथून पाणी खाली वाहतं ना त्या साईडला अशोक सुंदरी असते आणि कडेचा जो गोल राऊंड असतो तिथे पार्वती माता असते, तिथेही दोन्हीकडं मी हळदी कुंकू अर्पण करून घेते. आणि महादेवाला फक्त अष्टगंध आणि भस्मच लावायचा असतो, हळदी कुंकू व्हायचं नसतं महादेवाला. बेलपत्र वाहिलेलं आहे आणि पहिला सोमवार होता आणि तांदळाची मूठ होती, तांदळाची मूठ पण वाहून घेतलेली आहे मी. आणि आता बेल घालते. फुलं अर्पण केलेले आहेत. पारिजातकाची फुलं महादेवाला खूप आवडतात आणि पिवळी कणेरीसुद्धा महादेवाला आवडते, त्यामुळे मी पांढरी फुलं आवडतात, त्यामुळे मी सगळी महादेवाच्या आवडीची फुलं इथं अर्पण करून घेतलेली आहेत.
पारिजातकाची, परत कणेरीची आणि ही जी दिसत आहेत ना सगळी व्हाईट फुलं, ही सगळी आमच्या बागेतील फुलं आहेत. जी जी महादेवाला फुलं आवडतात ना ती मी सगळी माझ्या बागेमध्ये लावलेली आहेत. शमीपत्र, बेलपत्रसुद्धा आहे माझ्या बागेमध्ये. आणि अशा प्रकारे छान व्यवस्थित सजवून घेतलं आहे पिंडीला. धूपदीप आता ओवाळून घेते. नैवेद्य दाखवते दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. आणि ह्याचा नागोबाचा उपवास असल्यामुळे लाह्या पण होत्या आणि त्या लाह्यांचा नैवेद्य पण मी दाखवलेला आहे. वस्त्रमाळ घालून घेतलेली आहे. वस्त्रमाळ ही पांढरीच घालतात महादेवाला, त्याला हळदी कुंकू लावलेली वगैरे वस्त्रमाळ चालत नाही. आणि आता दिव्याच्या वाती लावून घेतलेत मी. कहाणी वाचून घेते. नागोबाची कहाणी पण वाचली मी आणि सोमवारची शिवामुठीची पण कहाणी वाचलेली आहे. आरती केलेली आहे. आरती करून नमस्कार केलेला आहे. आणि अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची पूजा? काही कारणास्तव हा व्हिडिओ करणं मला शक्य झालं नसल्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.